कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव येथील पालकांनी शाळेच्या रस्त्यासाठी आता आक्रमक भूमिका घेतली आहे. शाळेच्या मागील आणि पुढील रस्त्याची दुरावस्था झाली असून यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर स्वरूपाचा झाला आहे. पालकांनी आज खेड नगरपालिकेला निवेदन देत लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. पालकांच्या म्हणण्यानुसार येत्या तीस सप्टेंबरपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही तर तीन ऑक्टोबर रोजी नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर सर्व पालक उपोषणाला बसतील. आजच्या या निवेदनावेळी पालक प्रतिनिधी मंदार आपटे, रोहन विचारे, नंदकिशोर भालेकर, अभिजित पाटणकर, श्रीधर गवळी यांच्यासह अनेक पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करत असताना खराब रस्त्यांमुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. या गंभीर प्रश्नाकडे नगरपालिकेने तात्काळ लक्ष द्यावे आणि युद्ध पातळीवर रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी पालकांनी केली आहे. अन्यथा तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या उपोषणाची सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेची असेल असा इशारा पालकांनी दिला आहे.
ज्ञानदीप विद्यामंदिर भडगावच्या शाळेच्या मागील रस्ता व पुढील रस्ता हा खड्डेमय झाल्यामुळे गेले चार महिने पावसाळा असल्यामुळे आम्ही सगळेच पालक शांत होतो, प्रशासनाला सहकार्य करत होतो. मात्र आता आपल्या कोकणातला पाऊस कमी झाल्यामुळे आज सगळेच पालक आज जवळजवळ एकशे त्र्याऐंशी पत्र आहे. हे पत्राचं निवेदन आम्ही सन्माननीय सी ओ साहेबांचे प्रतिनिधी माननीय बोंडे साहेबांनी आहे आणि आम्ही तीन दहाला आम्ही उपोषणाला बसतोय. सगळेच पालक, विद्यार्थी, असे सगळेच जण तिथले स्थानिक नागरिक आहे, शाळाची संस्था आमच्या पाठी आहे आणि आम्ही प्रशासनाला तीस नऊ पर्यंतचं मुदत दिलेली आहे. तीस नऊ पर्यंत जर तो रस्ता व्यवस्थित झाला नाही तर दिनांक दहाला या प्रवेशद्वारावर आम्ही सगळे पालक आमच्या मुलांना घेऊन तिथे प्रशासनाला धारेवर धरण्यासाठी दिवसीय आम्ही उपोषणाला बसतो. सगळ्याच खेडवासियांच्या त्या आम्ही मदत लाग सहकार्य लागणार आहे.